गुड मॉर्निंग स्टुडंट वेलकम टू माय चॅनल आय सी आय सी कोचिंग क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो मी आपण शिकवत आहे हाऊ टू स्पीक इन इंग्लिश इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी तुम्हाला मी छोटे छोटे वाक्य देत आहे त्या वाक्यांची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सराव करायचा आहे आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे वीच बुक शॅल आय बाय वीच बुक विच बुक शाल आय बाय मी कोणते पुस्तक विकत घेऊ मी कोणते पुस्तक विकत घेऊ सेकंड Whose advice shall which advice which advice shall we shall we take? Shall we take now? आम्ही कोणता सल्ला घेऊ आम्ही कोणता सल्ला घेऊ नंबर थर्ड शाल वी लिव नाव शाल वी लिव नाव शाल उईल लिव नाऊ आपण आता निघायचं का आपण आता निघायचं का बच्चा हॉट शाल उई डू नाओ हॉट शाल यू डू नाओ आता आता अपन काय करू फिर शाल उई मिट फेर शाल टुमारो। आपण उद्या कुठे भेटायचं आपण उद्या कुठे भेटायचं शाल आय क्लोज द्लोज दाल आय क्लोज दाल आई क्लोज द विंडो मी खिड़की बंद करू का मी खिड़की बंद करू का नंबर सेवन हॉय शाल आय गो देअर हॉय शाल आय गो देअर मी तिथे दे थांबावू का मी तिथे जाऊ का मी तेथे जाऊ का नंबर एट व्हाय शँट आय गो देअर वय शँट वय शंट आय गो देअर आय गो देअर मी तेथे का जाऊ नये मी तेथे का जाऊ नये मी तिथे का जाऊ नये शाल गो शाल वी सीट दे हेअर शाल वी शाल वी सीट आता येथेच बसायचं का आता येथेच बसायचं का शाल वी स्टॉप नाव शाल वी स्टॉप स्टॉप नाव आपण आता थांबायचं का आपण आता थांबायचं का तर हे जे वाक्य आहेत तर ही आपल्या रोजच्या व्यवहारातली वाक्य आहेत या वाक्याच्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि चांगला बोलण्याचा सराव करा या व्हिडिओला तुम्ही लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला Thanks for watching